नमस्कार मंडळी, तुमचं माझ्या चॅनलवर परत एकदा स्वागत आहे. आणि तुम्ही गणपती बाप्पाच्या आगमनाचा ब्लॉग बघितला असेल. अरे आगमनाचा गप ना, हे घे घे मस्ती मस्ती घे, चल बोल.
B T S. हा.
तर तुम्ही गणपती बाप्पाच्या आगमनाचा ब्लॉग बघितला असेल अशी मी आशा बाळगतो. तर आज आपल्या बाप्पाचं विसर्जन आहे, तर आता थोड्याच वेळात आरतीला पण सुरुवात होणार आहे. तर ब्लॉग मध्ये बनून राहा अशी नम्र विनंती. ही भाई हिंदी बोल रहा है. तर थोड्याच वेळात आता आपल्या बाप्पाचे विसर्जनाची मिरवणूक निघणार आहे. सात वाजेपर्यंत निघणार आहे. आता काय माहिती किती वाजता निघते, I don't know. आणि मस्त बाहेर एकदम ठेवलेलं आहे फुलांचं हे करण्यासाठी. आणि हे आमचे काका हुंबे काका, तर ह्यांच्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, हे दिसले म्हणून आज.
डान्सर. डान्स बघा आज तुम्ही त्यांचा.
हा तुम्ही डान्स बघा फक्त तुम्ही, हा नाव बदलाल तुम्ही, चॅनलचं नावच बदलून टाका.
सबस्क्राईब नाही केलं तर नाव बदला. आयुष्य लुकमान गेमिंग.
हा बंडी बंडी संजीत तुंबेचे पप्पा, तुम्ही बघितला असेल ब्लॉग मध्ये. ए माझी टोपी पडली.
एक डान्सर मायकल जॅक्सन फेल आहे.
हा हे, सर्वे फेल आहेत सर्वे. तर अशा प्रकारे आरतीची सर्व तयारी झालेली आहे. तिकडून थोडी जास्तच लाईट येत आहे. भावेश भोईर, भावेश भोईर आपला
चेहरा नाही, चेहरा नाही.
आशिष जाधव, आशिष जाधव व्हिडिओशी संपर्क साधावे.
करता वार्ता विघ्नाची पूर्वी पूर्वी ते कृपा सर्वांगी सुंदर मुखे
विसर्जनाची तयारी. एक आ दोन आणि एक पाठी पुढं तीन आहे बस. अशा प्रकारे बाप्पाची सवारी तयार होत आहे.
फोटो नाही, व्हिडिओ चालू आहे. हाय हाय.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत अमुचा विनायका तू, दैवत अमुचा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, तू आधीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन. हे गजानन विनायका, हे गजानन.
मी नाचतोय.
ए अशी की जाय
करता तू दुःखहर्ता बाप्पा विनायका, हे गजवंदन पार्वती नंदन बाप्पा विनायका, सर्वजनाचे प्रिय दैवत बाप्पा विनायका, महाद्वार या नगरीचा तू राजा विनायका, राजा विनायका तू राजा विनायका, राजा विनायका तू राजा विनायका. हे गजानन हे गजानन हे गजानन हे गजानन हे गजानन, तू आधीश्वर तू परमेश्वर तूच ईश्वर. हे गजानन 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 हे गजानन.
पब्लिक तुम्ही दोन गणपती बाप्पा चाललेले आहेत.
अरे ब्लॉग बनवला भाई.
हा दोन तिकडून बजरंग नगरचा राजा चाललेला आहे आणि इकडे आमचा ईशान नगरचा राजा आहे. अरे कुठे गेला? हा येईल येईल.
ही समिंदराची लाट देवा पाहते तुमची वाट, ढोल ताशाच्या या गजरात देव निघाले थाटामाटात. या चरणी तुझ्या हे देवा ठेवा हो तो जीवन आमुचे, घेतो निरोप तुमचा देवा, तुम्ही सदा सुखी आम्हा ठेवा. बाप्पा मोरया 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 रे बाप्पा मोरया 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 रे बाप्पा मोरया मोरया मोरया.